तर मनोज जरांगे पाटलांनी सर्वच ठिकाणी उमेदवार उभे करावेत असा खोचक सल्ला छगन भुजबळांनी मनोज जरांगेंना दिला. लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे आणि त्यामुळे जरांगेंवर आक्षेप घेण्याचं कारण नाही असंही Bhujbal म्हणाले. तर जरांगे आणि भुजबळांमधलं वाकयुद्ध थांबताना दिसत नाहीये. आता विधानसभेसाठी जरांगे इकडे तयारी करता आहेत, मतदारसंघांची छाननी करतात, उमेदवारांचे अर्ज मागवण्यात आले. त्याचवेळी इकडे छगन भुजबळांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे, खोचक असा सल्ला दिलाय. Chhagan Bhujbal म्हणतात की पाटलांनी सर्वच ठिकाणी उमेदवार उभे करावेत आणि लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, त्यामुळे जरांगेंवर आक्षेप घेण्याचं कारणच नाही असं Bhujbal म्हणाले.
लोकशाही आहे, त्यांनी सगळीकडे उमेदवार उभे करावे, तुम्ही उभे करावे, त्यांनी उभे करावे, कुणी उभे करावे, लोकशाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण दिसत नाही, त्याच्यावर चर्चा करायचं काय.
तर कोणाला आक्षेप घेण्याचं काही कारण नाही असं भुजबळांनी म्हटलंय. त्यामुळे एकीकडे विधानसभेसाठी जरांगेंनी त्यांच्या पद्धतीने आता तयारी सुरू केलेली आहे. मतदारसंघांचा आढावा घेणार आहे. 7 ते 13 ऑगस्ट दरम्यान जरांगे इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारणार आहेत. मतदारसंघातल्या इच्छुकांनी केलेल्या कामाचा जो आहे तो डेटा ते गोळा करणार आहेत आणि अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चाचपणी आता सुरू करायला सुरुवात केलेली आहे. 13 ऑगस्ट पासून जरांगे पाटलांची कोर कमिटी इच्छुकांच्या अर्जाची छाननी करणार आहे. तर इकडे Bhujbal म्हणतात की त्यांच्यावर लोकशाहीत सर्वांना अधिकार आहे, जरांगेंवर आक्षेप घेण्याचं कुठलंही कारण नाहीये आणि सर्वच ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे करावे.
Zee 24 taas.